नमस्कार, हा आहे नवगण राजुरीचा म्हणजे आमच्या गावचा गणपती. बीड जिल्ह्यातील नवगण राजुरी हे अतिशय प्रसिद्ध असं गणेशाचं नवगणेशाचं हे मंदिर आहे. या ठिकाणी एका शिळेवर चार गणपती आहेत आणि चारी दिशेला चार गणपती आहेत आणि पूजेसाठी लहान स्वरूपातील गणपती आहे, त्यामुळे याला नवगण राजुरी असं म्हणतात. तर या ठिकाणी आपल्याला गणेशाचं अतिशय सुंदर असं दर्शन आपल्याला इथं घडत आहे. एका शिळेवर चार गणपती हे दर्शन आपल्याला इतर कुठेही घडणार नाही. तर असं हे आमच्या गावचं सुंदर असं गणपतीचं मंदिर. आणि श्रावण महिन्यामध्ये या गणेशाची अगदी छोटीशी सेवा माझ्या हातून घडली. म्हणजे मी हा गणेशासाठी हा मोत्याचा हार बनवलेला आहे. मी हार बनवला ही काही खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण आपणही काहीतरी बनवलं या गोष्टीचा आनंद काही वेगळा असतो. तर मी ह्या गणेशासाठी हा अंदाजे 7 फूट उंचीचा मोत्याचा हार बनवलेला आहे. ही मोत्याची फुले बनवायची आणि मोत्याची जे पांढरे लाईन आहेत त्या बनवायच्या, ह्याचा व्हिडिओ मी आधीसुद्धा घेऊन आलेले आहे. तरी पण आता अगदी शॉर्टकटमध्ये मी परत एकदा ही मोत्याची फुलं तुम्हाला बनवून दाखवते. खूप दिवसांची इच्छा होती की मी असा मोठ्या स्वरूपातला हार बनवावा, अशी माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती. परंतु एवढ्या मोठ्या स्वरूपातला जर हार बनवायचा असेल तर त्याला अंदाजे 8-10 दिवस लागतात आणि तो बनवल्यानंतर तेवढी काळजीसुद्धा त्याची घ्यायची असते. कारण आपण जे रोज फुलांचे हार देवासाठी वापरतो ते एक दिवस वापरून आपण त्याचं विसर्जन करतो, त्यामुळे त्याला काही एवढं म्हणजे व्यवस्थित हाताळण्याची गरज नसते. पण हा मोत्याचा जो हार आहे तो कायमस्वरूपी म्हणजे टिकणारी वस्तू आहे, त्यामुळे त्याचा गुंता होणार नाही याचीसुद्धा काळजी घेणे गरजेचं असतं. त्यामुळे मला शंका होती की मला बनवायला हा 8-10 दिवस लागले तर काही महिने तरी तो वापरला गेला पाहिजे.
कारण.
त्यामुळं मी पुजाऱ्यांना जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही बनवा, आम्ही अगदी व्यवस्थित त्याचा वापर करू. त्यानंतर लगेच मी हा हार बनवायला घेतला आणि 8-10 दिवसमध्ये हा हार बनवून तयार झाला. आणि ही मोत्याची फुले आणि ह्या पांढऱ्या मोत्याच्या लाईन बनवायला म्हणजे मला जास्त मेहनत अवघड असं काही वाटलं नाही, कारण मोतीवर्क हे मी नेहमीच करत असते. परंतु फुले बनवल्यानंतर आणि हे पांढऱ्या लाईन बनवल्यानंतर एकत्र असा 7 फूट अंदाजे उंचीचा हार बनवताना मात्र थोडं अवघड काम होतं हे, कारण फुले आणि लाईन ह्यांचे समान अंतर आणि समान माप यायला पाहिजे होतं. त्यामुळं काळजीने करण्यासारखं हे काम होतं आणि हाराची उंची जास्त असल्यामुळं मला हार गुंफताना थोडं काळजीपूर्वक मी हे काम केलं आणि त्यामुळं हा अतिशय सुंदर असा हार तयार झाला. तर अंदाजे 7 फूट उंचीचा हा हार बनलेला आहे. हातात मावत नव्हता, त्यामुळे असा भिंतीवर लावून मी तुम्हाला इथे दाखवते. आत्तापर्यंत कितीतरी मोत्याच्या वस्तू मी बनवलेल्या आहेत, पण हा हार बनवून जे आत्मिक समाधान जे मिळाले ना, त्याचा आनंद काही औरच आहे. कारण ईश्वराने जी काही आपल्याला थोडीफार कला दिलेली आहे ती वापरून आपल्या हातून अशी छोटीशी का होईना सेवा आपण आपल्या हातून घडली याचा मला खूप आनंद आहे. तर इथं संपूर्ण हार तुम्हाला इथं मी दाखवत आहे. आणि हा हार मी अर्पण करण्यासाठी मंदिरात गेले आणि परत एकदा आपल्याला या मंदिराचं आणि गणेशाचं दर्शन या ठिकाणी घडत आहे. हा आहे नववन राजुरीचा नवगणेश. समोरचा जो मंगलमूर्ती आहे ह्याला महामंगलमूर्ती असं म्हणतात. आणि या ठिकाणी पूजा करून मी हा हार देवाला अर्पण करत आहे. आणि मला सुद्धा खूप उत्सुकता होती की हा जो हार आहे देवाला अर्पण केल्यानंतर घातल्यानंतर तो कसा दिसेल. तर या ठिकाणी अगदी एकदम परफेक्ट असं माप या ठिकाणी बनलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.